Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
Swachh Bharat अभियानामुळे स्वच्छतेचे महत्त्व लहानपणापासून ते वृद्धांपर्यंत पटले आहे. यातूनच परभणी शहरातील पारदेश्वर विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी आज रेल्वे स्थानकावर स्वच्छता जनजागृती rally काढत स्वच्छता केली. परभणी शहरातील गजानन नगर येथील पारदेश्वर विद्या मंदिर प्रशालेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी स्वच्छ भारत अभियानाला प्रेरित होऊन शहरातून स्वच्छता जनजागृती rally काढत रेल्वे स्थानक परिसरात स्वच्छता केली. यावेळी चिमुकल्यांच्या या उपक्रमाला प्रोत्साहन देत स्टेशन मास्तर देविदास भिसे व रेल्वे पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी पेन भेट देऊन विद्यार्थ्यांचा गौरव केला.
आम्ही पारदेश्वर विद्यामंदिरमध्ये आलो आहे रेल्वे स्टेशनवर स्वच्छ स्वच्छता अभियान पाळण्यासाठी.
या पारदेश्वर विद्या मंदिर या शाळेतून आलेलो आहेत आणि रेल्वे स्टेशनवर स्वच्छतेची स्वच्छतेची जागृत करणार आहोत. या जागृतीमध्ये आम्हाला काय घडणार आहे, या याच्यामध्ये काय करणार आहे, आम्ही ते करणार आहोत. वेगवेगळ्या घो घोषणा देत जातात. स्वच्छतेचे नियम पाळा अशी घोषणा देत आहोत आम्ही.
रेल्वे स्टेशनवर स्वच्छताविषयक प्रवाशांमध्ये थोडी जनजागृती व्हावी म्हणून अ, स्टेशन प्रबंधक श्री भिसे साहेब आणि रेल्वे सुरक्षा बलाचे अधिकारी श्री पासवान साहेब यांनी आमच्या शाळेत येऊन आम्हाला या ठिकाणी विद्यार्थ्यांमधून जनजागृती प्रवाशांमध्ये करावी यासाठी विनंती केली. त्यानुसार आम्ही आमच्या शाळेचे विद्यार्थी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. आणि खास करून रेल्वे प्रवाशांमध्ये स्वच्छतेविषयक जनजागृती यासाठी आवश्यक आहे की रेल्वे स्टेशनवर शौचालयाचा वापर असेल, कचऱ्याविषयक विल्हेवाट असेल, हे अत्यंत जिकिरीची ठरते. म्हणून प्रवाशांमध्ये जेवढी ज्या जेवढी होईल तेवढी स्वच्छतेविषयक जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांमधून ही जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आता येणारी सचखंड एक्सप्रेस असेल, त्याच्यानंतर तपोवन एक्सप्रेस असेल, या रेल्वेतील प्रवाशांमध्ये स्वतः आमचे विद्यार्थी जाऊन त्यांचे घोषवाक्य असतील किंवा प्रवाशांना सांगून स्वच्छतेविषयी जनजागृती करतील.
Santosh Waikos, Parbhani live dot com.